बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी शहरातील शुभेच्छांचे बॅनर रस्त्यावर आडवे झाले असून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं याकडे प्रशासनाचं लक्ष वेधलंय. शहरात नेमून दिलेल्या जागेखेरीज सर्वत्र बॅनर लावले जातात. हे बॅनर तुटून रस्त्यावर पडतायत. यामुळे अपघात होऊन गंभीर इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या समस्येवर सावंतवाडी नगर परिषद लक्ष देणार का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.